मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये सिनियर सिटीजन गटामध्ये 105 वर्षाचे एक आजोबा सहभागी झालेले आहे. गेल्या वर्षी सुद्धा हे आजोबा सहभागी झाले होते. अधिक माहिती त्यांच्याचकडनं जाणून घेऊ. आजोबा, किती वय आहे तुमचं?
105.
कुठनं आलात तुम्ही?
हा,
कुठून आलात? कुठून आलात? कुठून आलात?
कुठून आले? मी मालेगावहून आता विकोडीहून आलो.
अच्छा
हा, आणि परवा मालेगावहून आलो विकोडीला.
अच्छा अच्छा. दरवर्षी येत असता तुम्ही?
हा, आलो होतो मागच्या वर्षी, भाग घेतला होता इथे.
मागच्या वर्षी आले होते? अच्छा अच्छा.
मागच्या वर्षी आलो होतो.
एक तब्येत टणटणीत दिसते तुमची.
तब्येत ठीक आहे, चांगली. त्यावेळेला बी तब्येत चांगली होती, आहे अशा परिस्थितीत.
अच्छा, काय धावण्याचं काय महत्व सांगाल तुम्ही आयुष्यात धावण्याचं?
हा, व्यायाम होतो, चालण्याचं म्हणजे व्यायाम होतो आणि तब्येत चांगली राहते. रोज काहीतरी मैल 2 मैल फिरून येतो, रोज सकाळ संध्याकाळ फिरून येतो.
अच्छा.
तब्येत चांगली सांभाळा, व्यायाम करा. हा, व्यायाम करा, रोज सकाळ संध्याकाळ फिरून या, म्हणजे तब्येत चांगली राहते, असं मी मुलांना सांगतो.
तरुणाईकडे जर बघितलं तर धावण्याचा, चालण्या फिरण्याचा आणि व्यायामाचा आळस जो असतो तो झटकावा, त्यामुळे शरीर तंदुरुस्त राहील अशा प्रकारचा संदेश त्यांच्याकडनं देण्यात येतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट रमेश भटसह अक्षय कुडकेलवार, news18 Lokmat, Mumbai.